हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेतील मराठी व उर्दू माध्यमांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीच्या सर्व जाहिरातीचे संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ही जाहिरात मराठी माध्यमांसाठी आहे आणि मराठी माध्यमांसाठी जाहिरात पाहूया आपण नेमकी कशी आहे ती. अनुसूचित जाती एकूण पंचावन्न पद आहेत, सर्वसाधारण सतरा, खेळाडू तीन, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त तीन, अंशकालीन सहा, माजी सैनिक आठ, महिला सतरा, एकूण पंचावन्न. त्याच पद्धतीने अनुसूचित जमाती बहात्तर पद आहेत, सर्वसाधारण तेवीस, खेळाडू चार, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त चार, अंशकालीन सात, माजी सैनिक अकरा, महिला बावीस अशी बहात्तर पद आहेत. अनुसूचित जमाती एकूण शून्य पद आहेत, विजा अठरा पद आहेत, सर्वसाधारण सहा, अनाथ शून्य, खेळाडू एक, भूकंपग्रस्त शून्य, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक तीन, महिला पाच. भजब शून्य पद आहेत, भजक चार, त्यामध्ये सर्वसाधारण दोन, माजी सैनिक एक आणि महिला एक. भजड सोळा पद आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण पाच, अनाथ शून्य, खेळाडू एक, भूकंपग्रस्त शून्य, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, माजी सैनिक दोन, महिला पाच. विमाप्र शून्य जागा आहे. इतर मागासवर्ग ऐंशी जागा आहेत, सर्वसाधारण सव्वीस, अनाथ शून्य, खेळाडू चार, भूकंपग्रस्त दोन, प्रकल्पग्रस्त चार, अंशकालीन आठ, माजी सैनिक बारा, महिला चोवीस. एस ई बी सी सत्तावीस जागा आहेत, सर्वसाधारण नऊ, अनाथ शून्य, खेळाडू एक, भूकंपग्रस्त एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन तीन, माजी सैनिक चार, महिला आठ. ई डब्ल्यू एस पंधरा जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण चार, अनाथ शून्य, खेळाडू एक, प्र भूकंपग्रस्त शून्य, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन दोन, त्यानंतर माजी सैनिक दोन, महिला पाच. खुला शून्य जागा आहेत. दिव्यांगासाठी नऊ जागा आहेत, त्यामध्ये अस्थिव्यंग तीन, कर्णबधिर तीन, अंध अल्पदृष्टी तीन, अशा एकूण दोनशे सत्याऐंशी पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मराठी माध्यमांसाठी. ही जाहिरात होती मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर म्हणजे सहा ते आठसाठी असणारे, कॉन्सोलिडेटेड पे ग्रॅज्युएट सहा ते आठ, ॲडेड मॅथ्स अँड सायन्स गणित आणि विज्ञान शिकवण्याचं माध्यम आहे मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट, आवश्यक व्यावसायिक पात्रता आहे डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएट आणि एकूण पदसंख्या आहे दोनशे सत्त्याऐंशी. हे सहा ते आठसाठीचं चित्र होतं. आता पुढं पाहूया. आत्ता जी जी जाहिरात पाहिली ही जाहिरात सहावी ते आठवीसाठी होती, मात्र इयत्ता पहिली ते पाचवीसाठी जाहिरात अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची अजून एक उर्दू माध्यमांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहू शकतो आपण, उर्दू माध्यमाची चौदा पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहूया पदसंख्या कशी आहे ती. अनुसूचित जाती शून्य, अनुसूचित जमाती दोन, त्यामध्ये सर्वसाधारण एक, महिला एक, अनुसूचित जमाती पेसा शून्य, विजा अ एक सर्वसाधारण एक, ब ज ब एक सर्वसाधारण एक, ब भज क एक सर्वसाधारण एक, त्यानंतर भजड एक सर्वसाधारण एक, विमाप्र एक सर्वसाधारण एक, इमाव सात त्यापैकी सर्वसाधारण तीन, अंशकालीन पदवीधर एक, माजी सैनिक एक, ए महिला दोन असे सात पदं. S E B C E W S खुला शून्य, दिव्यांग शून्य, एकूण चौदा पदं. ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी एकूण नऊ पदं आहेत आणि अंडर ग्रॅज्युएट एक ते पाचसाठी पाच पदं आहेत. त्यामध्ये मॅथ्स आणि सायन्सची नऊ पदं आहेत, म्हणजे ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी. त्याच पद्धतीने सर्वसाधारण सूचना ज्या सर्व तुम्हाला माहीतच आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी दिलेल्या आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती व स्वप्रमाणित केलेले आहे तसेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करू शकतील. या सर्वसाधारण सूचना आपण या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. आता महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. एकूण चौदा आणि पहिली जी काही पदसंख्या पाहिलेली होती चौदा आणि हे दोनशे सत्त्याऐंशी असे तीनशे एक पदासाठी ही भरती प्रक्रिया होणार आहे. मात्र या भरती प्रक्रियेवरती पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे, कारण ही बातमी तुम्ही समोर पाहतच असाल की स्थानिक शिक्षक भरतीवर डी एड बी एड संघटना ठाम, परजिल्हावासियांना हजर होऊ देणार नसल्याचा दिला इशारा. वेब पोर्टलवर शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली. बऱ्याच कालावधीनंतर शिक्षक भरतीचा नारळ फुटला. मात्र कोकणातील डी एड व बी एड उमेदवार स्थानिक भरतीच्या मुद्द्यावर मात्र कायम आहेत. या भरतीत स्थानिक उमेदवार देशोधडीला लागत असतील तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यातील एकाही शाळेवर परजिल्ह्यातील उमेदवार एकाही शाळेवर परजिल्ह्यातील उमेदवार शिक्षक म्हणून रुजू होणू होऊ देणार नाही असा इशारा सिंधुदुर्ग व रत्नागिरीतील उमेदवारांनी दिला. शिक्षक भरतीसाठी डिसेंबर दोन हजार सतराला अभियोग्यता चाचणी घेतली. त्यानंतरच्या काळात मराठा आरक्षण, बिंदू नामावली, केंद्राचे दहा टक्के संवर्ग सवर्ण आरक्षण या विविध कारणामुळे शिक्षक भरती तब्बल दीड वर्ष लांब लांबवली. आता पहिल्या टप्प्यातील साधारण सहा ते सात हजार पदासाठी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर आचारसंहितापूर्वी ही प्रक्रिया होणे आवश्यक असल्याचे बोलले जात आहे. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पालिका, महानगरपालिका, खाजगी अनुदानित प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये भरती करण्यात येणार आहे. यासाठीची सर्व तयारी झाली आहे. राज्यातील काही जिल्ह्यामध्ये एकही जागा रिक्त नाही, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रिक्त असलेल्या सर्व जागा शंभर टक्के भरण्यात येणार आहेत. त्यामुळे दोन हजार दहाच्या भरतीसारखा अन्याय स्थानिकावर होण्याची शक्यता आहे. ज्या जिल्ह्यामध्ये शिक्षक भरती नाही तेथील उमेदवारांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षक भरतीवर डोळा असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार दहामध्ये शिक्षक भरती झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इतर जिल्ह्यातील उमेदवार भरती झाले होते. कोकणात आलेले हे इतर जिल्ह्यातील उमेदवार त्यानंतर बदली करून गेले, त्यामुळे शासनाचा वेळही खर्ची झाला. त्यामुळे या शिक्षक भरतीत परजिल्ह्यातील उमेदवारांना सामावून घेणार नाही असा इशारा डी एड व बी एड संघटनेने दिला. यासाठी आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असेही सांगण्यात येत आहे. ज्या जिल्ह्यातील संस्थांची बिंदुनामावलीची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही त्या त्या जिल्ह्यातील संस्थांनी बिंदुनामावली तपासणी आणि जाहिरात तयार करून पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याबाबतची तयारी सुरू आहे. सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यातील डी एड बी एड उमेदवारावर होत असलेला अन्याय स्थानिक लोकप्रतिनिधीकडे मांडण्यात आला, मात्र योग्य न्याय उमेदवारांना मिळाला नाही. बऱ्याच कारणामुळे शिक्षक भरती रखडली गेली. मात्र आता निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीबाबत अनेक तर्कवितर्क व चर्चा करण्यात येत आहेत. शिक्षक भरतीसाठी वेळोवेळी आंदोलने, उपोषणे करण्यात आली. यामध्ये स्थानिक भरती हा ठळक मुद्दा होता. मात्र आत्ता होत असलेली शिक्षक भरती या मुद्द्याला किती प्राधान्य देते हे उमेदवाराच्या दृष्टीने महत्त्वाचे असेल. एकूणच काय तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शिक्षक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असली तरीसुद्धा या भरतीवरती स्थानिक मुद्द्याचे सावट असल्याचे समोर येत आहे. कारण दोन हजार दहामध्ये सुद्धा या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली होती आणि असा स्थानिक मुद्द्यामुळे उमेदवारांना एक ते दीड वर्षे नियुक्त्या उशिरा मिळालेल्या होत्या. त्याच पद्धतीनं या भरतीसाठी स्थानिकांचा जोरदार विरोध होता. त्यामुळे आता स्थानिक डी टी एड आणि बी एड असोसिएशनने यावरती आता आक्षेप घेत आंदोलने किंवा तीव्र लढा करण्याचा इशाराच दिलेला आहे. एकंदरीत काय तर ही भरती प्रक्रिया कशा रीतीने पार पडली जाते किंवा काय होतं हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. सद्यस्थितीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी शिकवण्यासाठी दोनशे सत्त्याऐंशी शिक्षकांच्या पदा रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर उर्दू माध्यमांच्या चौदा शिक्षकांच्या पदा रिक्त पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूणच तीनशे एक पदांसाठी शिक्षक पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं अजूनही एक ते पाचसाठी रिक्त असणाऱ्या शिक्षक पदांची संख्या समोर आलेली नाही, त्यासाठी सुद्धा जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. एकंदरीतच काय तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढ्या पदांसाठी ही जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, या जाहिरातीसाठी परजिल्ह्यातून येणाऱ्या एकाही उमेदवाराला म्हणजे सिंधुदुर्ग सोडून बाहेरच्या जिल्ह्यातून येणाऱ्या एकाही उमेदवाराला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामावून घेतलं जाणार नाही, असा आक्रमक पवित्रा या ठिकाणी या उमेदवारांनी घेतलेला आहे. या अगोदरही या उमेदवारांनी शिक्षक भरतीबाबत स्थानिक नेत्यांकडे किंवा स्थानिक यांच्याकडे मागणी केली असता त्या पद्धतीनं पाठपुरावाही सुरू होता, मात्र प्रशासनाने याबाबत अद्याप तरी कोणताही निर्णय दिलेला नाही. त्यामुळे या भरतीबाबत आता प्रशासन किंवा सरकारची भूमिका काय असेल हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल, कारण या दोन जिल्ह्यामध्ये जवळपास हजारच्या वरती जागा भरल्या जातील आणि सर्वात जास्त जागा रिक्त असणारे हे दोन जिल्हे असून या दोन जिल्ह्यामध्ये जर भरतीला जर विरोध असेल तर या भरती प्रक्रियेबाबत शासन कोणता निर्णय घेतं हा पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.